मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे शेअरनीती आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपण बघूया की बाळासाहेब थोरात यांचा पराभव नेमके कसा झाला. यांच्या पराभवाचे तीन महत्त्वाचे कारणे आपण आज बघणार आहोत. सगळ्यात पहिलं कारण आहे, त्यांनी विरोधकाला हलक्यात घेतले. तुलनेने अत्यंत नवखा असलेला एक सायबर कॅफे चालक तरुणाने शिंदे सेनेचा आमदार होत इतिहास घडवला. sangamnerच्या जनतेने दिलेला हा निकाल राज्याला नक्कीच आश्चर्यचकित करून सोडणारा होता. पोस्टल मतदानाची फेरी सोडता मतदानाच्या प्रत्येक फेरीत खताळ यांनी आघाडी घेतली होती. एकवीस पैकी एकाही फेरीमध्ये बाळासाहेब थोरात यांना आघाडी घेता आली नाही. अमोल खताळ यांना एक लाख बारा हजार तीनशे शहाऐंशी मते मिळाली, तर थोरात यांना एक लाख एक हजार आठशे सव्वीस मते मिळाली. मित्रांनो, जायंट किलर ठरलेले खताळ दहा हजार पाचशे साठ मतांनी विजयी झाले. संगमनेर म्हटलं की बाळासाहेब थोरात यांचा बालेकिल्ला, त्यामुळे बाळासाहेब थोरातांनी विरोधकाला यावेळेस हलक्यात घेतले आणि इथेच त्यांची मोठी चूक झाली. हे होते पहिले कारण. आता दुसरे कारण आपण बघूया. लोकसभेला नगर दक्षिण मतदारसंघातून तत्कालीन खासदार सुजय विखे यांचा पराभव घडवून आणण्यात थोरात यांचा मोठा वाटा होता. त्यामुळे दुखावलेल्या विखे परिवाराने थोरात यांना sangamnerमध्ये खिंडीत गाठले. सुजय विखे यांनी sangamnerमध्ये ज्या सभा घेतल्या त्यामध्ये बाळासाहेब थोरातांविरुद्ध चांगले वातावरण निर्माण झाले. याचा फायदा पुढे अमोल खताळ यांना झाला. विखेंच्या भक्कम पाठबळामुळे अमोल खताळ यांच्या प्रचाराला गती मिळाली. सुजय विखे यांनी प्रचार यंत्रणा आपल्या हाती घेतली आणि अत्यंत आक्रमकपणे प्रचार केला. मित्रांनो, आता आपण बघूया बाळासाहेब थोरातांच्या पराभवाचं तिसरं कारण. विजयाच्या अति आत्मविश्वासामुळे सर्वांना गृहीत धरणे, तसेच कार्यकर्त्यांनी निवडणूक गांभीर्याने न घेणे, हे दोन महत्त्वाचे कारण आपण आता बघूया. स्वतः बाळासाहेब थोरात राज्याच्या प्रचारात व्यस्त झालेले होते. sangamnerमध्ये त्यांनी फारसा वेळही दिला नाही. आपली निवडणूक कार्यकर्त्यांवर सोपवली आहे असे ते स्वतः सांगत होते. मात्र थोरात सहज विजयी होतील या गाफील आत्मविश्वासावर प्रमुख कार्यकर्ते अत्यंत गाफील राहिले. याचा एकत्रित परिणाम म्हणजे थोरात यांच्या प्रचार यंत्रणेत कमालीची विस्कळीतपणा. मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून पुढे येत असताना त्यांना स्वपक्षीय कार्यकर्त्यांनीच घात केला. निस्वार्थ कार्यकर्त्यांच्या जागी लाभार्थी, ठेकेदार कार्यकर्ते येऊन पदाधिकारी होत गेले. हेही जनतेला रुचले नाही.
कार्यकर्त्यांवर असलेला जनतेचा रोष हा सरळ सरळ मतदारसंघात दिसत होता. सलग आठ वेळा विजयी होण्याचा अनुभव पाठीशी असताना यावेळी जनमताचा अंदाज ना थोरात यांना कळाला ना त्यांच्या कार्यकर्त्यांना कळाला. या उलट आपली निवडणूक sangamnerच्या स्वाभिमानाने जनतेने हातात घेतली होती. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती या लढाईत जनशक्तीचा विजय झाला असे अमोल खताळ यांनी व्यक्त केलेले मत आहे. मित्रांनो, अशा या आठ वेळेस आमदार असलेल्या एकतर्फी आणि बालेकिल्ला असलेला संगमनेर हा मतदारसंघ बाळासाहेब थोरात यांच्या हातून निसटला. मित्रांनो, ही होती त्यांच्या पराभवाची तीन कारणे. नेते कितीही मोठे झाले तर ते जनतेच्या पुढे नाही हे परत एकदा जनतेने दाखवून दिले. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेअर नीती या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.